निष्कर्षामध्ये बदल करा, लाडकी बहिणींच्या माध्यमातून होते मागणी. तर नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर आणि स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे MAHARASHTRA UPDATE GURU. तर आजचा हा आपला व्हिडिओ अपात्र व लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीने व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओला थोडाही न वेळ घालवता सुरू करूया. राज्य शासनाने सन दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यातून लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. त्याचप्रमाणे पात्र महिलांना लाभ देखील मिळाला. मात्र शासनाने आता पुन्हा निष्कर्षात बदल करण्याची घोषणा केली आहे. आता या योजनेसाठी काही नवीन निष्कर्ष जाहीर केले आहेत. त्यामध्ये ज्यांच्याकडे चारचाकी कार आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र याबाबत लाभार्थ्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की आमच्याकडे शेती नाही, परिणामी कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आम्ही स्वतः अथवा पतीचे कर्ज काढून व्यवसायासाठी चारचाकी वाहन खरेदी केले आहे. तसेच या योजनेतून मिळणाऱ्या पंधराशे रुपयाची मोठी मदत संसार खर्च चालवण्यासाठी होते. तसेच या वाहनातून मालवाहतूक अथवा अन्य वाहतूक करून आम्ही आमच्या कुटुंबाचा खर्च चालवितो. मात्र ज्या महिलांच्या पतीच्या नावावर चार पाच लाखाची चारचाकी आहे त्यांना मात्र या योजनेचा लाभ मिळत आहे. याचा विचार करून आम्हाला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी गावातील तलाठी ऑफिस कार्यालयातून आम्ही आमचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाचे दाखले देऊ, त्याच्या शहानिशा व्हावी व आम्हाला कोणत्याही परिस्थितीत या योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून होऊ लागली आहे. तसेच शासनाने याचा विचार करण्याची मागणी देखील होत आहे. तर पात्र व अपात्र बहिणींनो, तर आता लक्ष देऊन ऐका, खास करून अपात्र बहिणी, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि ह्या व्हिडिओतून आपण एक पत्र देखील तयार केलं आहे. ते पत्र आता आपण राज्य सरकारला पाठवायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे जितका होईल तितका. आणि आज तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता आपण राज्य सरकारला पत्र देखील जीमेलच्या माध्यमातून पाठवलेलं आहे की ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर आहे ती फोर व्हीलर कर्ज काढून लोन काढून घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे शेत देखील नाही, तर अशा बहिणींना या योजनेतून अपात्र ठरवू नका. त्यांचे उत्पन्न दाखले चेक करा व त्याच्यावरून पडताळणी करून तुम्ही अपात्र किंवा पात्र ठरवा. तर अशा पद्धतीचं पत्र आपण आज सकाळी जीमेलच्या माध्यमातून राज्य सरकारला पाठवलेलं आहे. त्याचा रिप्लाय अजून तरी आला नाही. त्याचा रिप्लाय आल्यावर मी एक नक्की व्हिडिओ बनवेन. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल व पात्र बहिणी तुमच्याच अपात्र गरीब बहिणींना याचे पैसे मिळावे यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. इतका शेअर करा, इतका शेअर करा की माझं पत्र सरकारपर्यंत पोहोचायच्या आधी माझा हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचेल. व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी तुम्ही पूर्ण कराल अशी आशा करतो आणि व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.